Valmik Karad Massajog गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी, बीडचा आका म्हणून ज्याच्यावर अनेक आरोप होऊ लागलेत तोच walmik karad. बीडचा बिहार झालाय असं ज्याच्यामुळं म्हटलं जातंय त्या गुन्हेगारी क्षेत्राचा म्होरक्या santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad याचं नाव समोर आलं आणि त्याची चर्चा महाराष्ट्राच्या घराघरात रंगू लागली. ज्या प्रकारे santosh deshmukhांना अतिशय निर्घृणपणे मारण्यात आलं ते पाहून walmik karad आणि तिची गँग किती राक्षसी आहे हे उभ्या महाराष्ट्राला समजलं. सध्या walmik karad हा बीडच्या कारागृहात आहे. तुरुंगात त्याचे लाड चाललेत असे आरोप विरोधकांनी अनेकदा केलेत. मात्र याच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा कट शिजत असल्याची बातमी समोर येते. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी ranjeet kasale यांनी याबाबत मोठा गौप्यस्फोट करत खळबळ उडवून दिले. मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मिळाली होती असं ranjeet kasale यांनी म्हटले. ही ऑफर दिली कोणी हे जरी त्यांनी सांगितलं नसलं तरी गृह विभागाच्या अंडर कुणीतरी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्लॅन आखतंय हेच यातून समोर येते. नेमकं काय घडलंय, ranjeet kasale यांनी कोणकोणते खुलासे केलेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Ranjeet Kasale हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. आर्थिक गैरव्यवहार करण्यात आल्याचा ठपका ठेवत कासलेंना निलंबित करण्यात आलंय. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावरून अनेक खळबळजनक दावे केले होते. मात्र आता त्यांनी walmik karad याच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली. ranjeet kasale यांचा याबाबतचा एक व्हिडिओही व्हायरल झालाय, ज्यात ते म्हणतात, मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाहीये. 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी अशी वन टाइम ऑफर दिली जाते. तो पोलीस अधिकारी कुठे असेल त्याला ह्या विभागाला बोलून घेतलं जातं. मी सायबर विभागात होतो, त्याला माहिती होतं हा माणूस करू शकतो, त्याच्यामध्ये दम आहे, असं ranjeet kasale म्हणाले. एवढंच नाही तर एन्काउंटर करण्यासाठी आधी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहसचिव यांची बैठक होते. या बैठकीमध्ये सर्व काही ठरवलं जातं. त्यानंतर 5-6 पोलिसांची टीम केली जाते, त्यांना लमसम अमाऊंट दिली जाते. चौकशी झाली तरी आमचं सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असं पोलिसांना सांगितलं जातं. अशा प्रकारे बोगस एन्काउंटर होतो असा दावा करत कासले यांनी मोठा बॉम्ब फोडलाय. ranjeet kasale यांच्या या खुलास्यानं फक्त बीडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. सामाजिक कार्यकर्त्या आणि santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad आणि गँग विरोधात आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया यांनीही यावर प्रतिक्रिया दिली. मला ranjeet kasale हा विकृत आणि विक्षिप्त मनोवृत्तीचा वाटतो. आज त्यानं एक व्हिडिओत म्हटलंय की मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर होती, पण अशा गोष्टींविषयी इतक्या दिवसांनी कोणी बोलत नसतं. खरोखरच असं झालं असतं तर ranjeet kasale पहिल्या दिवशी बोलला असता.
आजच्या व्हिडिओतही तो खूप कॅज्युअली बोलतोय, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. मात्र वाल्मिक कराडचा एन्काउंटर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याला अनेक गोष्टी माहीत आहेत, त्यानं त्या सांगितल्या तर धनंजय मुंडेंना त्रास होऊ शकतो, त्यामुळं त्याच्या एन्काउंटरचा कट होऊ शकतो, अशी शंकाही अंजली दमानिया यांनी व्यक्त केली. दुसरीकडे बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी रणजित कासलेंच्या दाव्यावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. निलंबित अधिकाऱ्याबद्दल मी बोलणार नाहीये, असं म्हणत त्यांनी या विषयाला बगल दिली. त्यामुळे ranjeet kasale जे काही सांगत आहेत त्यांच्या सत्यतेबद्दल शंका उपस्थित केली जाते. यापूर्वी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो असा दावा केला होता. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटर करू नका. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी जर या छोट्या आकाचा वापर होत असेल तर हा पुरावा नष्ट करण्यासाठी काही होऊ शकतं, असं म्हणत वडेट्टीवार यांनी खळबळ उडवून दिली होती. walmik karad हा धनंजय मुंडेंचा राईट हँड. धनंजय मुंडेंनी राज्याचा कारभार बघायचा आणि वाल्मिक कराडनं बीडमधील राजकारण चालवायचं असं जणू सूत्रच होतं. पण खंडणी प्रकरणातच walmik karad आणि त्याच्या टोळीनं santosh deshmukh यांची हत्या केली असा आरोप झालाय. पोलिसांनी याबाबत आरोपपत्र सुद्धा दाखल केलं असून कराड आणि त्याच्या गँगचा पाय आणखीनच खोलात गेलाय. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास देणं, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणं, जमिनी हडप करणं, पोलीस यंत्रणांचा गैरवापर करणं, प्रशासकीय व्यवस्थेत हस्तक्षेप करणं असे एकामागून एक आरोप वाल्मिक कराडच्या गँगवर केले जात आहेत. परळीत जे काही दहशतीचं वातावरण आहे त्याला walmik karad हाच जबाबदार आहे असा आरोप विरोधकांनी अनेकदा केलाय. मात्र आता वाल्मिक कराडच तुरुंगात असल्यानं santosh deshmukh हत्या प्रकरणात अजून काही महत्त्वाचे खुलासेही बाहेर येऊ शकतात. म्हणूनच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करून बड्या माशाला वाचवण्याचा प्लॅन तर शिजत नाही ना, या चर्चांना आता जोर आलाय. निलंबित पोलीस अधिकारी ranjeet kasale यांच्या गौप्यस्फोटानंतर या चर्चांना आणखीनच बळ मिळतंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? walmik karad याचा खरंच एन्काउंटर होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.